नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अशोक तोडकर, तोडकर हवामान अंदाज. राज्यात जे अवकाळी वातावरण निर्माण निर्माण जे झालेलं आहे ते चोवीस एप्रिलपर्यंत त्याचा जोर जो आहे तो जिल्ह्यानुसार हा कायम असणार आहे. राज्यात आणखीन दोन दिवस चांगला अवकाळी पाऊस हा दक्षिण महाराष्ट्रामध्ये तसेच लातूर, निलंगा परिसर, सोलापूर, धाराशिव, सांगली परिसरापर्यंत देखील याची मजल वाढणार आहे. इकडे बुलढाणा जिल्ह्यात सुद्धा पुढचे तीन ते चार दिवस पावसाचा मेघगर्जनेसह हा आगमन होणार आहे. वाशिम, अकोला, अमरावती परिस्थिती देखील पुढच्या दोन दिवसामध्ये आणखी वाढणार आहे. तर आपण तारखेनुसार या जिल्ह्यांची मांडणी करूयात आणि सविस्तर ही देखील मांडणी आपण पाहूयात. तर उद्याचा जो पाऊस आहे तो कोल्हापूर, सांगली परिसरात पुन्हा एकदा आहे. संध्याकाळपर्यंत हा पाऊस या भागामध्ये दाखल होईल. काही ठिकाणी सकाळी सुद्धा वातावरण इकडे खराब असणार आहे. पुणे जिल्ह्यात उद्याचा सुद्धा पाऊस आहे. अहमदनगर परिसरात सुद्धा ही कंडिशन पावसाची उद्या सुद्धा राहणार आहे आणि याही भागामध्ये पुढचे तीन दिवस पाऊस कायम आहे. तसेच वाशिम, हिंगोली, लातूर, परभणी, जालना परिसरात सुद्धा काही ठिकाणी हा पाऊस असणार आहे. छत्रपती संभाजीनगर, नाशिक पट्ट्यात मोजक्या ठिकाणी हा देखील पाऊस असणार आहे. अकोला, वाशिम, अमरावती, नागपूर परिसरात देखील उद्याचा एकवीस तारखेला सुद्धा पाऊस असणार आहे. तसेच लातूर जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी अतिमुसळधार झालेला पाऊस सुद्धा थोडा काही प्रमाणात कमी आणि काही ठिकाणी जास्त बरसात ही वाढणार देखील आहे. ही देखील नोंद ह्या एकवीस तारखेची घ्यायची आहे. तर संध्याकाळपर्यंत हा पाऊस मेघगर्जने सुद्धा या भागामध्ये सांगितलेल्या भागामध्ये प्रभाव आपला टाकणार आहे. तसेच लातूर वगैरे परिसरातल्या उदगीर परिसरात देखील उद्याचा पाऊस सुद्धा येणारच आहे. तसेच जी कर्नाटकची कंडिशन कंडिशन आहे ही बेळगाव वगैरे परिसरामध्ये देखील बावीस तारखेला आणखीन याचा प्रभाव पाहायला मिळणार आहे. तर बावीस तारखेची कंडिशन ही लातूर जिल्ह्यामध्ये आणखीन प्रभावशाली वाढणार आहे. जी कंडिशन आज घडली ती बावीस तारखेला सुद्धा या भागामध्ये घडणार आहे. तसेच सोलापूर, धाराशिव, केज, अंबाजोगाई परिसर, परळी वैजनाथ परिसर याही भागामध्ये असणार आहे. बीड, सांगली या भागात देखील कंडिशन आहे. तसेच तासगाव परिसरात देखील ही कंडिशन असणार आहे. तर मित्रांनो, सांगली ते सोलापूर मध्यभागी जे भाग आहेत, सांगोला वगैरे परिसर, याही ठिकाणी कंडिशन असणार आहे. पंढरपूर, मोहोळ वगैरे भागात देखील या कंडिशनचा प्रभाव आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर पुणे वगैरे परिसरात देखील बावीस तारखेचा पाऊस निश्चितच आहे. परभणी, सेलू, मानवत या परिसरात देखील ह्या कंडिशनची तीव्रता तितक्याच प्रमाणात अधिक जरी असली तरी बीड, वडवणी भागात देखील याची कंडिशन या तीव्रतेने राहणार आहे. याच कालखंडामध्ये छत्रपती संभाजीनगरचा पैठण वगैरे भागात देखील काही ठिकाणी हा पाऊस पडू शकतो. तसेच चिखली, खामगाव, मेहकर, लोणार, मंठा, वाटूर तसेच अकोला, अमरावती परिसरामध्ये ह्या पावसाच्या सरी ह्या संध्याकाळपर्यंत बावीस तारखेला देखील आहेत. चंद्रपूर, गोंदिया भागामध्ये स्थानिक वातावरण तयार होऊन गरमीची लेवल देखील वाढून याच तारखेला हा प्रभाव देखील दाखवणार आहे. हिंगोली जिल्ह्याचं टेन्शन अजूनही चार पाच दिवस कायम आहे. तर मित्रांनो, हा होता बावीस तारखेचा आढावा. तेवीस तारखेला याच कालखंडामध्ये कुठे काय कंडिशन घडणार आहे ते देखील जाणून घेऊयात.
लाईव्हच्या माध्यमातून. अकोला, अमरावती, पूर्व विदर्भ, पूर्व मराठवाड्यातल्या बऱ्याचशा भागामध्ये तेवीस तारखेला कमी अधिक प्रमाणात हा पावसाचा जोर वाढणार आहे. यामध्ये लातूर जिल्हा तर निश्चित आहेच, परभणी, परळी वैजनाथ, गंगाखेड परिसर सुद्धा आहे, नांदेड परिसर सुद्धा, नांदेड परिसर आणखी तीन दिवस कायम आहे. यवतमाळ वगैरे भागात देखील याच कालखंडामध्ये हा पाऊस असणार आहे. पावसाचा जो जोर आहे सर्वदूर नाहीये, पण वातावरण सर्वदूर असणार आहे. काही ठिकाणी गर्जन आर्जन होईल, बारीक शितोडे पडतील, तर काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार अशी कंडिशन होणार आहे. हे देखील चित्र ह्या कालखंडामध्ये आपल्याला पुन्हा एकदा पाहायला मिळणार आहे. तर आता बऱ्याच जणांना हे बोलत असताना प्रश्न पडतोय की हे वातावरण राहणार किती दिवस, हे देखील व्हिडिओच्या शेवटपर्यंत सांगणार आहे. नागपूर जिल्ह्याची कंडिशन देखील तेवीस तारखेपर्यंत आहे. तेवीस तारखेपर्यंत राज्यामध्ये विविध ठिकाणी हा पाऊस पाडलेला पाडलेला दिसणार आहे. लातूर, पर परभणी, परळी वैजनाथ, नांदेड परिसर, बीड वगैरे भाग, अहमदनगर परिसर हा देखील तेवीस तारखेच्या रडारवरती आहेच. चोवीस तारखेचे चित्र काय असणार आहे देखील आपण बघूयात. चोवीस तारखेला अकोला, अमरावती, नागपूर जिल्हा, भंडारा, गोंदिया जिल्हा पुन्हा एकदा भयंकर अशा गारपिटीच्या रडारवरती येण्याची शक्यता देखील दाट आहे. शेतकऱ्यांना भीतीदायक वातावरण उत्तर भागामध्ये नागपूरच्या राहणार आहे, पण वातावरण जास्त तीव्रतेचे नसणार आहे. कोल्हापूरची परिस्थिती पुन्हा चोवीस तारखेला किचकट होते. दक्षिण महाराष्ट्रामध्ये पावसाचं आगमन हे देखील कायम आहे चोवीस तारखेपर्यंत. अमरावती परिसर देखील चोवीस तारखेच्या रडारवरती पुन्हा आहे. अशी कंडिशन महाराष्ट्रामध्ये आहे. अकोला, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात मोजक्या ठिकाणी, बीड जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी, बुलढाणा बऱ्याच ठिकाणी हा चोवीस तारखेचा देखील पाऊस असणार आहे. पंचवीस तारखेचं चित्र सांगतो आणि उद्याची कंडिशन दिवसभर काय घडणार आहे हे देखील सांगून आपला हा व्हिडिओ संपवतो. मित्रांनो, ऐन लाईव्हच्या वेळेस आपली लाईट चालली आहे. तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला सांगा की आपला लाईव्हची वेळ बदलायची आहे ती कोणती निश्चित ठेवायची, जेणेकरून तुमच्या कामाचा आणि आपल्या लाईव्हचा टाईम एक येऊ नये. पंचवीस तारखेला धुळे, नंदुरबार, सॉरी जळगाव वगैरे भागात देखील, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर परिसरात देखील वातावरण बिघडणार आहे. हे वातावरण सत्तावीस ते अठ्ठावीस तारखेपर्यंत कायम आहे. मे महिन्यात सुद्धा पाऊस आहे, पण जितका ह्या जो झाला इतक्या प्रमाणात नाहीये, त्याची देखील आपण कंडिशन सांगूयात. तर उद्याचं चित्र काय असणार आहे हे देखील जाणून घेऊयात. उद्या नागपूर जिल्ह्यामध्ये सॉरी उद्या यवतमाळ, वाशिम परिसरामध्ये पावसाचा जोर वाढणार आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी हा पाऊस असणार आहे. जळगाव परिसरात सुद्धा काही ठिकाणी स्थानिक वातावरण तयार होऊन पाऊस होऊ शकतो. बीड पाऊस आहे, लातूर पाऊस आहे, सांगली, सा सातारा पाऊस आहे, तसेच नांदेड, लातूर परिसर आहे, परळी वैजनाथ परिसरात सुद्धा आहे, काही ठिकाणी हा पाऊस असणार आहे. अशी कंडिशन ही उद्याचीही जाणवते. मित्रांनो, तुमचे रिप्लाय पाहण्यासाठी तुमच्या कमेंट मी सुद्धा पाहत असतो, पण काही कारणास्तव आपल्याला रिप्लाय देता आले नाहीत, त्याची क्षमा मागतो. आणि येत्या काही काळामध्ये इंटरनेट कनेक्शन.